येत्या बारा जानेवारी रोजी स्वराज्य जननी मासाहेब जिजाऊ जयंती उत्साहात साजरी होणार आहे. नाशिक शहरातील छत्रपती शिवाजी महाराज उद्यान येथे मासाहेब जिजाऊ स्मारक व्हावे यासाठी छत्रपती सेनेतर्फे सन दोन हजार सोळा पासून सातत्याने पाठपुरावा करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने महानगरपालिकेकडून स्मारकास मंजुरी मिळालेली आहे. परंतु दुर्दैवाने पहिल्या टप्प्यातील काम अत्यंत मंदगतीने सुरू असून आजतागायत स्मारक अपूर्ण अवस्थेत आहे. हे पाहून सर्व छत्रपती सैनिक तसेच शिवभक्तात असंतोषाचे वातावरण आहे. संपूर्ण नाशिककरांची प्रामाणिक इच्छा आहे की मासाहेब जिजाऊ स्मारक लवकरात लवकर पूर्ण व्हावं व येत्या बारा जानेवारी रोजी मासाहेब जिजाऊ जयंतीचा सोहळा संपूर्ण स्मारकाच्या उपस्थितीत मोठ्या थाटामाटात पार पडावा. त्यामुळे आपण विशेष लक्ष घालून स्मारकाचे काम तातडीने पूर्ण करून द्यावं, ही नम्र विनंती मनपा आयुक्त यांना संघटनेतर्फे करण्यात आली. तसेच मनपा शहर अभियंता अग्रवाल साहेब, उद्यान विभागाचे भदाणे साहेब व बांधकाम विभागाचे संदेश शिंदे साहेब यांची भेट घेण्यात आली. याप्रसंगी छत्रपती सेना संस्थापक अध्यक्ष चेतन शेलार, कार्याध्यक्ष निलेश शेलार, श्याम देशमुख, विश्वदीप शिंदे सर, सागर विसे, राज गुंजाळ, गणेश पगार, अविनाश पाटील, सचिन देवगिरे sir, Kumawat sir, Satish Vishe, Paramvir Bodke sir आदी पदाधिकारी उपस्थित होते.
गेल्या दोन हजार सोळापासून छत्रपती सेनेच्या मागणीनुसार मासाहेब जिजाऊ स्मारक व्हावं म्हणून वारंवार छत्रपती सेनेतर्फे मागणी करण्यात येत होती. मासाहेब जिजाऊ स्मारकाचे काम अद्यापही अपूर्ण स्थितीत आहे. लवकरात लवकर काम व्हावे यासाठी माननीय आयुक्त, त्याचबरोबर शहर अभियंता अग्रवाल साहेब, त्याचबरोबर भदाने साहेब यांची आम्ही सगळ्या छत्रपती सेनेच्या माध्यमातून भेट घेतली. मासाहेब जिजाऊ जयंती ही येत्या बारा जानेवारी रोजी होणार आहे. तीन महिन्याचा अवधी अजून शिल्लक आहे. लवकरात लवकर मासाहेब जिजाऊ जयंतीच्या आधी मासाहेब जिजाऊ स्मारक व्हावं अशी सगळ्या शिवभक्तांची आणि छत्रपती सैनिकांची इच्छा आहे, जेणेकरून मोठ्या प्रमाणात मासाहेब जिजाऊ जयंती त्या ठिकाणी सा साजरी करण्यात येईल. यासाठी छत्रपती सेनेच्या माध्यमातून आज महापालिका आयुक्त, महापालिका शहर अभियंता व उद्यान विभागाचे भदाने साहेब यांना निवेदन देण्यात आलं आणि लवकरात लवकर मासाहेब जिजाऊ जयंतीच्या आधी स्मारक पूर्ण व्हावं अशी विनंती करण्यात आलेली आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.